नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणते गाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, प्रत्येक गावाची एक काही ना काही खासियत असते, काही ना काही वैशिष्ट्ये असतात. पण काही गावे अशी आहेत की जी त्यांच्या गोड फळांसाठी प्रसिद्ध आहेत. चला तर मग पाहूया अशी कोणती गावं आहेत की ती गावे त्या फळांसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. त्या गावाची आपण आज ओळख करून घेऊयात. चला तर मग जास्त उशीर न करता कोणते गाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे याविषयी माहिती बघूयात. बघा मित्रांनो, देवगड हे शहर हापूस आंबा यासाठी प्रसिद्ध आहे. नाशिक हे शहर द्राक्षेसाठी प्रसिद्ध आहे. सांगली हे शहर द्राक्षे व त्याचबरोबर डाळिंब यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर फलटण, फलटण हे शहर डाळिंबसाठी प्रसिद्ध आहे. बारामती हे शहर डाळिंब आणि त्याचबरोबर द्राक्षे यासाठी प्रसिद्ध आहे. नागपूर हे शहर संत्री या फळासाठी प्रसिद्ध आहे. डहाणू हे शहर चिक्कू यासाठी प्रसिद्ध आहे. रत्नागिरी हे शहर हापूस आंबा यासाठी प्रसिद्ध आहे. जळगाव हे शहर केळी यासाठी प्रसिद्ध आहे. बीड हे शहर डाळिंबसाठी प्रसिद्ध आहे. कोल्हापूर हे शहर पेरू या फळासाठी प्रसिद्ध आहे. सोलापूर हे शहर डाळिंब व त्याचबरोबर जांभूळ या फळासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुणे शहरातील मुळशी व जुन्नर हे ठिकाण सीताफळ या फळासाठी प्रसिद्ध आहे.
अहमदनगर हे शहर डाळिंबसाठी प्रसिद्ध आहे. अहमदनगर या शहरामधील राहुरी व पारनेर हे ठिकाण डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे. पालघर हे शहर चिक्कू या फळासाठी प्रसिद्ध आहे. रायगडमधील अलिबाग व मुरुड हे ठिकाण आंबा व काजू या फळासाठी प्रसिद्ध आहेत. त्यानंतर महाबळेश्वर हे शहर स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे. बघा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कोणते गाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील अपडेट्स आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला तर मग आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.